मॅडम, तुमचं नाव काय?
कुमारी रोहिणी रमेशराव डिक्कर, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा तळणी.
अं, तुम्ही आता हे कोणतं प्रशिक्षण करत आहे?
पाचवं कशाचं झालं सर?
हे प्रशिक्षण कशाचं
अध्ययन अध्यापन प्रक्रियेचे अध्ययन प्रक्रियेचे व्यवस्थापन, नेतृत्व, नियोजन.
आणि हे प्रक्रिया, अं, हे जे प्रशिक्षण आहे, तुम्हाला याच्यात काय वेगळं वाटलं?
या प्रशिक्षणातील ज्या बाबी होत्या ह्या आधीपासून आपण राबवतच होतो, पण जो आपल्याला विसर पडला होता, आपल्यावर जी धूळ बसली होती ती निघून गेली आणि जागतिक भविष्यवेधी शिक्षणाच्या दृष्टीने जागतिक दर्जाचे मूल तयार व्हावे या दृष्टीने आपल्या अध्ययन अध्यापनाच्या प्रक्रियेला नवीन दिशा मिळाली.
आता तुम्ही शाळेमध्ये गेल्यानंतर काय करणार आहात?
सर्वप्रथम वर्गातील मुलांचे स्तरानुसार गट केलेच होते, परंतु आता एक ते पाचचा जो माझा विभाग आहे त्या एक ते पाचच्या वर्गातील पाचही वर्गातील मुलांचे स्तरानुसार गट करेल आणि असर, न्यास, पिसा यानुसार त्यांना आव्हानं देऊन त्यांच्या पुढील अध्यापन अध्ययनाचे नियोजन करेल.
यानंतर तुम्हाला अध्ययन करायचं, अध्यापन करायचं आहे की मुलांना अध्ययन करण्यासाठी प्रवृत्त प्रवृत्त करायचं?
अध्ययन करण्यासाठी प्रवृत्त करायचं आणि त्यासाठी त्यांना वेगवेगळी त्यांच्या स्तरावरील आव्हाने द्यायची.
तुमच्या विद्यार्थ्यांना याचा कशा पद्धतीने फायदा होणार आहे?
मूल स्वतः प्रेरित होऊन स्वतःच्या गतीने अधिक दुप्पट तिप्पट गतीने शिकतील. ज्या मुलांचा आपल्याला अंदाज नाही की क-, किती गतीने शिकू शकतो, आपण आपल्याला अपेक्षित आहे तेवढंच पहिले त्याच्याकडून करून घेत होतो, तो त्याच्या गतीने गतीने वेगाने शिकेल.
या प्रशिक्षणाचा तुम्हाला काय फायदा झाला? म्हणजे तुमचं काम वाढलं की कमी झालं?
शारीरिक काम कमी झालं आणि बौद्धिक काम वाढलेलं आहे.
आणि मुलांचं जे अध्ययन होणार आहे हे या प्रशिक्षणामुळं कसं सोपं होईल?
मुलं आनंदाने आपलं आव्हान पूर्ण करतील. आपण जे त्यांना पहिले गृहपाठाच्या स्वरूपात आव्हान देत होतो ते भीतीने किंवा जबरदस्तीने करत होते, त्यांना जे आव्हान दिलं ते आनंदाने करतील आणि आनंदाने आव्हान दिल्यामुळे त्यांच्या ते कायम स्मरणात राहील.
म्हणजे या प्रशिक्षणामुळं अध्ययन करणारे मुलं ही सर्व वर्गातील सर्व विद्यार्थी अध्ययन करतील असं वाटतं तुम्हाला वाटते?
प्रथम थोडा त्यांना वेळ लागेल, त्यासाठी विद्यार्थ्यांवर आपल्याला विश्वास ठेवावा लागेल आणि आपल्याला स्वतःवर संयम देखील ठेवावा लागेल.
धन्यवाद. मॅडमनी सांगितलं की या प्रशिक्षणाचा कसा फायदा झाला आणि मुलांना कसा होणार आहे. त्यांचा सांगण्याचा हाच उद्देश होता की या प्रशिक्षणामुळे मुलं वर्गातील शंभर टक्के विद्यार्थी शंभर टक्के अध्ययन निष्पत्ती पूर्ण करतील. बरोबर आहे मॅडम? धन्यवाद.